दादा नेवे यांच्या स्मृतिदिना निमित्त हा जो शिवरत्न पुरस्कार आहे यासाठी माझी निवड झाली हे मी खरोखर भाग्याची गोष्ट समजतो कारण खानदेशात विशेषतः शिवचरित्र गावोगावी आणि प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचवण्याचं काम हे स्वर्गीय दादा नेवे यांनी अत्यंत हिरिरीने केलं होतं आणि त्यामुळे हा पुरस्कार मिळणं हा मी सन्मान समजतो परंतु खरी श्रद्धांजली हीच राहील या पुरस्काराच्या रकमेत वैयक्तिक भर करून जगदंब प्रतिष्ठानच्या मार्फत दादा नेवे यांच्या नावाने शिवकार्यासाठी कार्यरत असणाऱ्या तशी ती घोषणा केली राजकीय प्रश्न आहे वाघ्या कुत्र्याच्या विषयावरून गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांना माझी एक विनंती आहे की पवारांनी त्यांचा पक्ष अजित पवार यांच्याकडे दिला आहे आता शरद पवार यांच्याकडे पावला वेळ आहे त्यामुळे त्यांनी दोन वर्षात बोलणाऱ्या व्यक्तीची उंची किती आणि पात्रता किती यावर प्रतिक्रिया देणं महत्वाचं असतं असं मला वाटतं वगळलं जात दोन्ही नाराज असून महायुतीत सध्या दुसफ सुरू असल्याचं सध्याच्या बेरोजगारीचे आकडे सांगाल सध्याच्या महागाईचे आकडे सांगाल मला वाटतं यावर आपण भाष्य केलं तर फार उचित ठरेल कोण काय म्हणाल म्हणजे लहानपणी शाळेत प्रश्न असायचा कोण काय म्हणाल याच्यावरच जर लोकशाहीचा चौथा स्तंभ अवलंबून राहायला लागला तर मग आपण लोकशाही सुदृढ कशी करणार यामध्ये हा कायदा होत असताना वक्फ कायदा होत असताना सुद्धा अनेकांच्या मनात हा संभ्रम होता कोणत्याही कायद्यातल्या सुधारणेचं स्वागत हे नक्कीच केलं जाऊ शकतं परंतु या सुधारणेचं स्वागत होत असताना त्यामध्ये ठराविक समाजाला टार्गेट होऊ नये किंवा एक्सक्लुजन पॉलिटिक्स हे केलं जाऊ नये ही भावना ही प्रत्येकाचीच या निमित्तानं होती आणि म्हणूनच मान्य सर्वोच्च न्यायालयाचे मनापासून आभार आहे की त्यामध्ये कायद्याच्या सुधारणेमध्ये काही ज्या तरतुदी होऊ शकतात यासाठी अजूनही वाव आहे जेणेकरून कोणत्याही समाजाच्या मनात एक किलबिज कोणत्याही समाजाच्या मनात एक वैषम्य हे राहू नये मराठी बरोबर हिंदी भाषेची सक्ती करण्यात आलेली आहे यावरूनच सक्ती घेतली जाणार नाही हे बरोबरच आहे की प्रत्येक भाषा ही असणं आवश्यक आहे परंतु त्याचबरोबर भाषेची सक्ती करण्याची आवश्यकता काय आहे मग महाराष्ट्रातले जे सत्ताधारी आहेत जे सत्ताधारी पक्षाचे जे लोक आहेत यांना मराठी विषयी प्रेम नाही राहिलेलं का यांना ही सक्ती मान्य आहे का की हे एवढं आपण लाचार झालो हो। आहोत म्हणजे भीमथडीच्या तट्टांना यमुनेचे पाणीबाजा म्हणणाऱ्या आम्ही दिल्लीवरून आलेला आदेश हा लगेच आम्ही मान झुकवून स्वीकारणार आहोत का मग ही दक्षिणेतल्या राज्यांना कारण का नाही सक्ती लावतायत मग असं असेल तर भाषेचं स्वागतच आहे भाषेचा दुस्वास कुठेच असणं कारण नाही परंतु ती शक्ती असू नये हेच आमचं म्हणणं आहे अजित पवारांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागले उपमुख्यमंत्री आहेत आता अनेक वर्ष आदरणीय दादा हे राजकारणात आहेत आणि त्यामुळे जर त्यांच्या कार्यकर्त्याला वाटत असेल भावी मुख्यमंत्री उद्या तुमच्या वाढदिवसाला जर ज्या चॅनेलसाठी तुम्ही काम करताय त्याचे भावी संपादक असं जर बॅनर लागलं तर वाईट काय वाटायचं तुमच्या कार्यकर्त्याची भावना आहे वाघ्या कुत्र्याला हटवण्याच्या मागणीवरून समिती स्थापन केली जाणार असल्याचं फडणवीसांनी सांगितलंय संभाजीराजे म्हटले आपण फडणवीसांना या संदर्भात भेटून अमित शाह रायगड दौऱ्यावर येणार होते म्हणून शांत असंही संभाजी का शांत बसला होता हा साधा सरळ प्रश्न आहे ना केंद्रीय गृहमंत्री येणार होते तिथेच एक गाव दोन तुकडे झाले असते ना विनाकारण देशासमोरच्या राज्यासमोरच्या महत्वाच्या प्रश्नांकडून विषयांतर करून इतर विषय समोर आणण्याचा तर हा कोणी आडून हा डाव खेळत नाही ना हा संशय इथे अशा वेळी यायला नक्कीच अभाव राहतो नाही खरोखर मी आता जी उत्तरं दिली यामध्ये प्रश्न विचारणाऱ्या पूर्ण आदर आहे परंतु कुठल्या विषयांवर आपल्याला बोलावं लागतं इथे सध्याच्या एकूण राजकीय परिस्थितीविषयी आजची शेतकऱ्यांची परिस्थिती त्याविषयी आम्ही बोलत नाही आहोत आजच्या युवकांच्या बेरोजगारीविषयी आम्ही आज बोलत नाही आहोत आज आर्थिक मंदीची जी परिस्थिती आहे एकूण जे ग्लोबल पॉलिटिक्स आहेत त्या ग्लोबल पॉलिटिक्सचा नक्की देशावर काय परिणाम होणार आहे यावर आम्ही बोलत नाही ज्या स्टार्टअप इंडियाचे ढोल वाजवून ज्या योजनेची सुरुवात झाली यानंतर जा माननीय मंत्री महोदय स्वतःच स्टार्टअप का महाकुंभ मध्ये योजने या योजनेचं काय फेल्युअर आहे याच्यातली एक एक गोष्ट बोलून दाखवत आहेत तर या तरुणाईचं नेमकं भवितव्य काय या विषयी बोलण्यापेक्षा अमुक एका व्यक्तीने काहीतरी सनसनाटी विधान करायचं आणि त्याच्या मागे आम्ही पळत राहायचं आणि जे जनतेसमोरचे तरुणाई समोरचे शेतकऱ्यांसमोरचे महत्वाचे प्रश्न आहेत हेच दुर्लक्षित करायचं हे कुठेतरी नैराश्य आणणार आहे आणि या पलीकडे जाऊन जे आपण प्रतिक्रियावादी राजकारण आहे याच्या पलीकडे जाऊन कुठेतरी प्रक्रियावादी राजकारणाकडे जायची वेळ आली

वेगळ्या वाटेवर जेव्हा राजकारण नेलं जातं तेव्हा हे मूळ प्रश्न असेच आवासन उभे राहतात हे दुर्दैव केंद्रीय मंत्री महाराष्ट्रामध्ये येत असतात मात्र या गोष्टीवर येत नाही कार्यक्रम केंद्रीय मंत्री काही दौरे उदाहरण अमित शहा दौरा केला कुठल्याही शेतकरी किंवा कुठल्या विषयावर दौरे करतात हे दुर्दैव आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांनी ज्या सत्तेत आहेत आज एक मुख्यमंत्री दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि कालच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी डबल इंजिनचा बुस्टर डोस असं म्हटलंय आणि डबल इंजिनच्या बुस्टर डोसला जर शेतकऱ्यांच्या व्यथा सोडवता येत नसतील डबल इंजिनचा बूस्टर डोस जर तेवढ्याच घाईघाईने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून युटन मारणार असेल डबल इंजिनचा बूस्टर डोस जर लाडक्या बहिणींना वेगवेगळे निकष लावून ज्यांनी आशेने तुम्हाला मतं दिली ज्या योजनेचा तुम्ही गवगा केलात आणि म्हणून त्यांनी तुम्हाला मतं दिलीत आता मात्र त्याच्यामध्ये बरोबर जी छटणी आहे ही काटछाट ही त्यांच्या याद्यांमधली डबल इंजिनचा बुस्टर डोस जर करत असेल तर माझी विनंती एवढीच आहे की डबल इंजिनच्या या बुस्टर डोस मध्ये एवढा स्वाभिमान असावा की महाराष्ट्राचे प्रश्न हे ठामपणे केंद्रातल्या मंत्र्यांसमोर केंद्रासमोर मांडण्याचा हा डबल इंजिनच्या बुस्टर मध्ये हा ठामपणा यावा या शुभेच्छा

मांडण्याचा हा डबल इंजिनच्या बुस्टर डोस मध्ये हा ठामपणा यावा या शुभेच्छा महिलांचा सन्मान असतो डबल इंजिनचा बूस्टर डोस मला गंमत हीच वाटते की तुम्ही हे प्रश्न सगळे विरोधकांना विचारतात हे डबल इंजिनच्या बुस्टर डोस ला विचाराना हे प्रश्न कि ज्या माता भगिनींना एकवीसशे रुपये आज मे महिना आलेला आहे तरी सुद्धा ते एकवीसशे रुपये तर तर आता येतो ना मी तर तुम्हाला अजूनही त्या एकवीसशे तर सोडाच पण आहे त्या संख्येतही कमी जे होत आहे जर ज्या डिस्क्वालिफाय होत आहे मग तेवढ्या लाडक्या बहिणींची मतं तरी परत करून टाका ना त्यांचा जर यादीत समावेश नाही तर त्यांची मतही परत करून टाका लगेच महाराष्ट्राचा निकाल बदले साधी महत्वाची गोष्ट आहे सर यामध्ये लाडक्या बहिणींच्या बरोबर दाजींच्या शेतमाला दाजी आजही कर्जमाफीसाठी वाट बघत आहेत त्यामुळे बहिणी लाडक्या बहिणींची काळजी तर घ्याच पण दाजींना ज्या कर्जमाफीचं प्रॉमिस दिलं होतं जे वचन दिलं होतं ते कर्जमाफी सुद्धा ही भावना आहे जळगाव सरकार शेतकऱ्यांकडे आपण अवकाळी पावसाचं हे यामध्ये खर तर जे क्लायमेट चेंज आहे म्हणजे परवा आमच्याकडे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा जुन्नरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर गारपीट आणि अवकाळी पाऊस झाला नुकसान झालं परंतु तातडीनं पंचनामे झाले मी स्वतः उभं राहून पंचनामे हे त्या ठिकाणी करून घेतले आणि मात्र जी नुकसान भरपाई आहे आज त्या नुकसान भरपाईची जर रक्कम आपण बघितली तर ती अगदी तुटपुंजी आहे म्हणजे फळबागांसाठी जवळपास आत्ताच्या निकषांनुसार सत्तावीस हजार रुपये पर हेक्टर ही मदत अत्यंत तुटपुंजी आहे त्यामुळे अशा केसेसमध्ये सरकारनं खरं तर काळजीपूर्वक जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळेल अशा पद्धतीने सरकारनं पाऊल उचलायला हवं असो या खेळ असो मोठ्या प्रमाणात युवकांची आत्महत्या होत आणि मात्र सरकार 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 केंद्र असो राज्य कुठेही याकडे लक्ष देत नाही कुठेतरी साठ लोट असल्याची चर्चा देखील चालली नेमकं आपण काय सांगू येत आहात यामध्ये आपण जर बघत असाल तर यातला मी स्वतःसाठी केलेली जी नियमावली आहे यामध्ये मी कुठल्याही याची जाहिरात कधीच केलेली नाही म्हणजे अनेक सेलिब्रिटीज अनेक कलाकार या ती जाहिरात करत असले तरी सुद्धा मी स्वतः अशा कुठल्याही प्रोडक्ट्स एन्डॉस करत नाही परंतु जेव्हा तुम्ही पॉलिसी डिसिजन याचा म्हणता त्या पॉलिसी डिसिजन मध्ये याच्यात काही त्रुटी ज्या राहून गेलेल्या की हा जुगार तर हा स्किल्ड खेळ आहे असं दाखवण्याचा भासवण्याचा प्रयत्न हा या सगळ्या कंपन्यांकडून केला जातो आणि यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर रेव्हेन्यू हा केंद्र सरकारला मिळतो आणि केंद्र सरकारची एकूण देशाची आर्थिक परिस्थिती जर पाहिली तर या रेव्हेन्यूच्या नादात सरकारला तरुणाईच्या भवितव्याची चिंता राहिली नाही हे दुर्दैव आहे सरकारला या जंगली रमी त्यानंतर याच्यामधून मिळणारा रेव्हेन्यू दिसतो पण या पोटी बर्बाद होणारी जी तरुणाई आहे या पोटी कित्येक जण आत्महत्येच्या सारख्या पाऊल उचलण्यापर्यंत जातात दुर्दैवानं सरकारला हे चित्र दिसत नाही त्यामुळे सरकारने जागा व्हावं आणि याविषयी कठोर पाऊल आमची नेहमीची मागणी थँक्यू